हरये नमः. ॐ नमो भगवते वासुदेवाय. श्री शुक उवाच. श्रवणं कीर्तनं विष्णुस्मरणं पादसेवनम् अर्चनं वंदनं दास्यं सख्यमात्मसमर्पणम्. श्री शुकदेवजी महाराज राजा परीक्षितीप्रत या ठिकाणी श्रीमद भागवताची कथा वर्णन करत असताना म्हणतात की प्रल्हादाच्या भक्तीसाठी संतुष्ट होऊन भगवंताने या ठिकाणी नरसिंह अवतार धारण केला आणि प्रल्हादाने 9 प्रकारची भक्ती सांगितली. भागवतामध्ये धर्माचे या ठिकाणी 30 लक्षण या ठिकाणी वर्णन केले नारद युधिष्ठिर संवादामध्ये. धर्माचे एकूण या ठिकाणी 30 लक्षण आहेत सज्जन हो. सत्य हे धर्माचं पहिलं लक्षण आहे. धर्म न दूसरो सत्य समाना, आगम निगम पुराण बखाना. धर्माचं पहिलं लक्षण सत्य आहे आणि सत्यावरच या ठिकाणी ही पृथ्वी सध्या टिकून आहे. दुसरं लक्षण धर्माचं आहे दया, पुढचं आहे तपस्या, शौच, तितिक्षा, उचित अनुचित याचा विचार, इंद्रियांचा संयम, अहिंसा, ब्रह्मचर्य, त्याग, स्वाध्याय, आर्जव, सरळता, संतोष, सेवा, निवृत्ती, विचार. योग्य ठिकाणी योग्य विचार माणसाने करायला हवा. निरर्थक विचारामध्ये माणसाने वेळ घालवत जाऊ नये. एक सेठजीने नाही का खेड्यात राहत होते सेठजी, भल्या मोठ्या म्हशी होत्या त्यांच्याकडे. सकाळीच उठले आणि दात घासता घासता विचार करू लागले की या म्हशीच्या मुंडक्यावर मी बसलो तर कसा दिसल. म्हशीच्या मुंडक्यावर बसण्याचा विचार केला. बरं, हे विचार काही कामाचा आहे का? बरं, चांगला 8-10 दिवस विचार केला आणि 9व्या दिवशी नाही का काय केलं, स्टूल आणला, स्टूलवर उभे राहिले, म्हशीचे शिंग धरले असे हँडल सारखे आणि पाय टाकून बसले बुवा. आता त्या म्हशीला ओझं झालं जास्त, चांगलं जाडजूड होते जरा, 150 किलो वजन होतं त्यांचं. म्हशीनं दावं तोडलं आणि जे पळत सुटली महाराज. सेठजीनं इकडं आदळ, तिकडं आदळ, तिकडं आदळ. बरं अडकले होते, उतरता येईना. एका ठिकाणी जोरात झटका मारला म्हशीनं आणि दणकन खाली आदळून दिलं आणि म्हैस तुडून सेठजींना निघून गेली. आमच्या जालन्याच्या दवाखान्यात घेतलं नाही त्यांना, औरंगाबादला न्यावं लागलं.
म्हणलं चला आपण भेटायला जाऊ. मी भेटायला गेलो त्यांना. त्यांची बायको म्हणू लागली, पहा ना महाराज काही करतात ते, पा पाय तुटला, हात तुटला, मान तुटली, सगळ्या हात अंगाला प्लास्टर. मी त्यांना म्हणलं, अहो सेठजी, असं करण्यापूर्वी थोडा विचार तर करायचा. तर सेठजीने मला काय उत्तर दिलं माहिती का? म्हणे महाराज चांगला 8 दिवस विचार केला हो, 9व्या दिवशी बसलो. मला एक सांगा, असा विचार जन्मभर जरी केला तर त्याचा काही उपयोग आहे का? मग विचार कोणता करायला पाहिजे? क्षणोक्षणी याची करावा विचार, तरावया पार भव सिंधू. मी हा भवसिंधू तरुण कसा जाईल? संतांना उदराचे प्रश्न विचारू नये, संतांना उद्धाराचे प्रश्न विचारावे. कै मी उद्धार पावेल, कै कृपा करेल नारायण, ऐसे तुम्ही सांगा संतजन, करा समाधान चित्त माझे. हे विचार काय कामाचे? पुढचं लक्षण आहे मौन. देवानं हे बघा, मौन म्हणजे काही न बोलणं. काही काही संत मंडळी मौन व्रत करतात. मौन व्रत. देवाने आपल्याला सगळं दोन दोन दिलं पहा, है की नाही? हात दोन, पाय, बोलत जा जरा, बोलत जा, म्हणजे थोडंसं बरं वाटतं मला पण. हात दोन, पाय दोन, कान दोन, डोळे दोन, किडण्या दोन, तोंड. मला वाटलं म्हणता काय की दोन. बरं झालं देवाने एकच दिलं. मागून जर दिलं असतं ना तर हिनं नाही का मागच्या पैशी गप्पा मारल्या असत्या, मला कळालं पण नसतं. गप्पाही झाल्या असत्या आणि भागवत.